तर घोसाळकर यांच्यावर गोळीबार करून स्वतः आत्महत्या केलेल्या मॉरिसवर आयसी कॉलनीमधील चर्चगेटमध्ये अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आणि सुरुवातीला स्थानिकांनी खरं तर इथे अंत्यसंस्कार करण्यास नकार दिलेला होता, मात्र आता इथेच अंत्यसंस्कार होणार असल्याची सध्या माहिती मिळते आणि चर्च बाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी.
morisnoronha उर्फ मॉरिस भाई याने खरं तर abhishekghosalkar यांच्यावर गोळ्या झाडून काल रात्री त्यांची हत्या केली. त्यानंतर स्वतःवर डोक्यात गोळी झाडून घेतली आणि त्यानंतर स्वतःही आत्महत्या केली. खरं तर यानंतर त्याचा जो मृतदेह आहे त्याचं पोस्टमॉर्टम सुरू आहे. abhishekghosalkar यांचा मृतदेह आता त्यांच्या घरी आहे. काही वेळात त्यांच्यावर अंत्यसंस्कार होतील आणि मॉरिस याचा जो मृतदेह आहे तो आयसी कॉलनीमधील या Our Lady of the Immaculate Conception Church या चर्चमध्ये आणला जाईल आणि इथे त्याच्यावर अंत्यसंस्कार होतील. इथे तो दफन केला जाईल. खरं तर त्याच्यावरचे जे अंत्यसंस्कार आहेत ते या चर्चमध्ये होणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर या चर्चमध्ये पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे, कारण घोसाळकर यांचे समर्थक जे आहेत ते या भागात मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे पोलिसांचा बंदोबस्त हा संपूर्ण आयसी कॉलनीतच वाढवण्यात आलेला आपल्याला पाहतोय. आणि त्याचप्रमाणे या चर्चमध्ये सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहता साधारण चार ते साडेचारच्या सुमारास मॉरिस याचा जो मृतदेह आहे तो या चर्चमध्ये आणला जाईल, त्याच्यावर अंत्यविधी होतील आणि मग त्याचा जो मृतदेह आहे तो दफन केला जाईल. मात्र या पार्श्वभूमीवर पोलिसांचा बंदोबस्त मात्र मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आल्याचं आपण पाहतोय. कॅमेरा पर्सन सुरेश सह मी विक्रांत शिंदे, pudhari news, Mumbai.